केकत जळगाव येथे भरदिवसा धाडसी चोरी, लाखोचा ऐवज चोरट्यांनी केला लंपस. पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथे सोमवारी भर दिवसा 2 वाजेच्या सुमारास वाहतुकीने गजबजलेल्या केकत जळगाव रस्त्यावर अज्ञात चोरट्याने घरातील कडी तोडून लाखो रुपयाचा ऐवज लंपास केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पाचोड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार केकत जळगाव येथील ज्ञानदेव साहेबराव गोमासे व प्रभाकर गोमासे हे पितापुत्र कुटुंबियासह शेती कामासाठी गेले असता घरात कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी घरातील 70,000 रुपये रोख रक्कम व 1 तोळे सोने व त्यांच्या मुलाच्या घरातील 35,000 रुपये रोख रक्कम व 2 तोळे सोने असा एकूण 2.5 लाख रुपयाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. याबाबत घटनेची माहिती मिळताच पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, उपनिरीक्षक हरिविजय बोबडे यांनी कर्मचाऱ्यासह घटनास्थळी पोहोचून घटनेचा पंचनामा केला. दरम्यान पोलीस हेड कॉन्स्टेबल ठसे, तज्ज्ञ परमेश्वर आडे, रेखा अवसरे, दिनेश जाधव यांच्यासह रात्री उशिरा श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले होते.
बाहेर
दरम्यान भरदिवसा गजबजलेल्या रस्त्यावर चोरी झाल्याने परिसरात घबराटीचे वातावरण सध्या पसरले आहे.
काय नाही.
हं?
सर ते स्पॉटर.
आणा, कुठं गेलं? आणा, हे भरून टाका.
साधारणतः किती ते किती
फक्त साईन करायची.
नाही,
म्हणजे किती किती
साईन
भरायचं नाही सर.
फक्त साईन.
करायचे फक्त.
साईन खाली.
हा, फक्त सह्या करा.
खाली तिथं.
खाली साईन करून घ्या.
सही आणि पोलीस स्टेशन.
एक मिनिट.
काय चालू आहे? बाहेरचा लाईट चालू नाही का इकडचे कोणते?
फॅनचं टाकून लाईट बाहेर.
नाही, राहू दे ना, फॅन राहू दे. पावडर उडून.
वर्ष.
कॅमेरा असा अडकून घ्या वरती. पडलं बरं.
नाही.